नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील एक जनसंवाद यात्रा, या यात्रेचे मुख्य उद्देश वंचित महिला, युवक, वडीलधारी अनेक वेगवेगळे वैयक्तिक सार्वजनिक प्रश्न जाणून घेण्यासाठी ह्या जनसंवाद यात्रा काढलेल्या आहे. या या जनसंवाद यात्रेचे अध्यक्ष आदरणीय निवृत्ती शिंदे सरकार या यात्रेचे सर्व योजना आखलेल्या आहेत. यामध्ये आज पाच दिवस पूर्ण होतोय, पाच जिल्हा परिषद गट पूर्ण झालेले आहे. यामध्ये अपंगाचे प्रश्न काय आहे, विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहे, महिलांचे काय प्रश्न आहे, आताच नुकतं केलेले लाडकी बहीण योजनेसंदर्भात लोकांची काय भावना आहे, त्यांना या योजनेमध्ये समावेश झालेला आहे की नाही, आणि विस्तारित म्हैसाळ योजना दोन हजार कोटीचं आमच्या शासनाने मंजूर केलेलं आहे. या योजनेबद्दल किती लोकांना माहिती झालेली आहे, या योजना किती लोकांना लाभदायक ठरणार आहे, आणि आपले सरकार वीज बिल माफ केलेले आहे हे किती लोकांना माहिती आहे, त्याबद्दल काय लोकांचं मत आहे, आणि शेतकऱ्यांची सध्या परिस्थिती काय आहे, या सगळ्या अनेक गोष्टीचं आज तालुक्यात इतकं भयानक प्रमाणात प्रश्न आहे की यामध्ये आत्ताचे विद्यमान आमदार खूप मोठी घोडचूक केलेली आहे, लक्षात आलेलं आहे. कारण आमची जनसंवाद यात्रा हा जर काढायचा जर विषय असेल तर जर त्यांनी विद्यमान आमदारांनी निवडून आल्यानंतर तीनच वर्षामध्ये पूर्ण जत तालुक्यातील प्रत्येक गावात इंच इंच पाणी देतो म्हणून आश्वासन देऊन लोकांचे एक फसवणूक करून एक चाळीस हजार एवढं मोठं मताधिक्यानं निवडून आलेलं होतं. आता सध्या प्रत्येक गावात गेले की विद्यमान आमदाराविषयी प्रचंड नाराजगी आहे की लोक म्हणतात की आमची फसवणूक झालेली आहे, आम्हाला निवडून आल्यानंतर देखील कुठल्याही परिस्थितीत आमच्यापर्यंत आलेलं नाही. ह्या गोष्ट लक्षात आल्यामुळं आम्ही आणखीन हा संवाद यात्रा आम्ही विशेष लक्ष दिलेले आहे. यामध्ये महिलांसाठी तालुक्यात एकही उद्योग उभा राहिलेला नाही, युवकांसाठी कुठलंही सेंट्रल गव्हर्नमेंटचं असो, राज्य सरकारचं असो, कुठलंही दैनंदिन त्यांचे गरजू भागण्यासारखं कुठलंही त्यांना आर्थिक बळ देण्यासारखं एकही उपक्रम राबवलेला नाही. हा खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या यात्रेमध्ये पुढचं विधानसभा निवडणूक लढ कसं लढावं आणि निवडणुकीचा मुख्य विषय काय असणार आहे आणि निवडून आल्यानंतर आपण लोकांची सेवा कुठं कुठं करायचं, कुठले काय प्रश्न आहे, अत्यंत एक चांगला आराखडा आज या यात्रेच्या निमित्तानं झालेला आहे.
अठ्ठावीस तारखेला उमदीमध्ये आमच्या जनसंवाद यात्रेस आमचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेबांनी सदिच्छा दिलेली आहे आणि या यात्रेस त्यांनी मनापासून शुभेच्छाही दिलेल्या आहे आणि ककमरी मठाचे स्वामीजींनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहेत. आणि यामध्ये एक एक कर्नाटकातील एक मोठे नेते, माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे आमदार बसनगौडा पाटील साहेबांनी देखील या पदयात्रेमध्ये त्यांनी आपले सीमा भागातील एक नेतृत्व आहे, त्यांनी सुद्धा जत कन्नड भाषिकांसाठी त्यांनी सुद्धा या यात्रेमध्ये समावेश त्यांनी या यात्रेत सहभाग नोंदवणार आहे. आणि दुसरी अतिशय महत्त्वाचा विषय आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय, प्रत्येकांचं आम्ही मत घेत होतो की येणाऱ्या विधानसभेचे सदस्य कोण झालं पाहिजे, की प्रत्येकांचं मत आहे की भूमिपुत्रच आम्हाला पाहिजे. ह्या गोष्टी सगळ्यांनी आवर्जून या यात्रेमध्ये सांगितलेल्या आहेत.
दिनांक अठ्ठावीस जुलै पासून जनसंवाद तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रेला उमदीपासून सुरुवात झाली. सुरुवातीला जनसंवाद यात्रा ही मला वाटतंय काँग्रेसचे राहुल गांधी टोटल देशामध्ये जनसंवाद यात्रा काढली. त्याच्यानंतर तम्मनगौडा रवी पाटील यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदाच आणि आमच्या जत तालुक्यामध्ये हा निर्णय घेतला, जेणेकरून सर्वसामान्यापर्यंत शासकीय योजनेचे लाभ चे माहिती देण्यासाठी व जनतेच्या ज्या ज्या गरजा आहेत त्या जाणून घेण्यासाठी, पायी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी जाऊन त्यांची विचारपूस करण्यासाठी जनसंवाद यात्रा तम्मनगौडा रवी पाटील यांनी केलेली आहे. ही ऐतिहासिक जनसंवाद यात्रा आहे. यापूर्वी आजपर्यंत कुणीही अशी जनसंवाद किंवा जनतेशी संवाद साधलेला नाही. आज अठ्ठावीस तारखेपासून सुरुवात झालेली जन जनसंवाद यात्रा पाच जिल्हा परिषद गट संपूर्ण झाले जत तालुक्यामध्ये. उद्या बिळूर येथे कर्नाटकाचे माजी मंत्री, विद्यमान आम विजापूरचे विद्यमान आमदार या जनसंवाद यात्रेला संबोधित करण्यासाठी तम्मनगौडांच्या विनंतीस मान देऊन बिळूर येथे त्यांची उद्या जाहीर सभा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये समोर जे अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी जनसंवाद यात्रा आहे. जनतेचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या जनसंवाद यात्रेला, विशेष करून महिला भगिनी, आम्ही ज्या ज्या गावी गेलो तिथं अत्यंत उत्साहानं वाजत गाजत आरती करून स्वागत करण्यात महिला भगिनी आघाडीवर आहेत. म्हणून हे जनसंवाद यात्रा सर्वसामान्य पोहोचवण्यासाठी आणि काम करण्यासाठी जिद्द मनाशी बाळगून तम्मनगौडा रवी पाटील यांचे मार्गक्रमण चालू आहे.